नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पी एम किसानचा सोळावा हप्ता दोन हजाराऐवजी चार हजार मिळणार का? पी एम किसान योजना ही सहा हजारावरून वार्षिक आठ हजारापर्यंत होणार, अशा बऱ्याच शंका शेतकऱ्यांना सध्या आहेत. त्याचं कारणही तसं आहे, कारण की जे पी एम किसानसाठी E K Y C, Aadhaar link, land सीडिंगसाठी जे पंधरा जानेवारीची तारीख होती ती सरकारने एकतीस जानेवारीपर्यंत एक्सटेंड केली आहे. त्यामुळे सरकार काहीतरी निर्णय घेऊ शकते असं बऱ्याच जणांची शंका आहे. आणि त्याचं कारणही तसं आहे की एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाचं बजेट होणार आहे आणि त्या बजेटमध्ये सरकार शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकते आणि तो निर्णय पी एम किसान योजनेसंबंधी असू शकण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना एक केंद्र सरकार आनंदाची बातमी देण्याच्या तयारीत असून पी एम किसानचा वार्षिक हप्ता सहा हजाराऐवजी आठ हजार होण्याची दाट शक्यता आहे आणि हा सोळावा जो हप्ता असेल तो दोन हजारावरून चार हजार इतका मिळू शकतो अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची ही बातमी असणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.